क्रीडा क्षेत्रातील अत्यंत मानाचा असलेला द्रोणाचार्य पुरस्कार आणि शिवछत्रपती पुरस्कार हे माझ्या डोंबिवलीकर असलेल्या भोईर जिमखान्याचे संस्थापक पवन मुकुंद भोईर आणि युवा क्रीडापटू राही नितीन पाखले, आदर्श अनिल भोईर यांना मंगळवारी जाहीर झाले. त्यामुळे तो माझ्या डोंबिवलीकरांचा अभिमान आहे. शहराच्या शिरपेचात क्रीडा क्षेत्रात यामुळे आणखी एक मानाचा तुरा खोवला गेल्याची भावना भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केली. डोंबिवलीकर राही पाखले, मूळ डोंबिवलीकर आदर्श अनिल भोईर यांना जिम्नॅस्टिक्समधील ट्रॅम्पोलिन या खेळासाठी महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार जाहीर झाला आहे. तसेच त्यांचे गुरु पवन भोईर यांना द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झाला आहे. पुण्यात अठरा एप्रिल रोजी महाळुंगे बालेवाडी क्रीडा संकुलात हा सोहळा संपन्न होणार असून माननीय राज्यपालांच्या हस्ते त्याचे वितरण होणार आहे. चव्हाण यांनी पवन भोईर यांच्या घरी जाऊन द्रोणाचार्य पुरस्काराने त्यांना सन्मानित केले जाणार असल्याने त्यांचा आणि डोंबिवलीकर राही पाखले, मूळ डोंबिवलीकर आदर्श अनिल भोईर यांना जिम्नॅस्टिक्समधील ट्रॅम्पोलिन या खेळासाठी महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार जाहीर झाला याबद्दल दोन्ही युवा खेळाडूंचा भाजप परिवार आणि डोंबिवलीकर नागरिकांचा प्रतिनिधी या नात्याने यथोचित सन्मान केला.
डोंबिवलीकरांचा अभिमान या अनुषंगाने द्रोणाचार्य आणि म्हणजे क्रीडा क्षेत्रातला मानाचा पुरस्कार मिळाला, द्रोणाचार्य आणि शिवछत्रपती पुरस्कार, त्याबद्दल.
खरं तर मला फार आनंद आहे. भोईर जिमखाना हे सातत्याने वर्षानुवर्ष एक वेगळ्या पद्धतीने जिम्नॅशियममध्ये चांगले खेळाडू निर्माण करण्याचं काम करतं. पवन यांना या अगोदरही शिवछत्रपती पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं, खेळाडू म्हणून गौरवण्यात आलं होतं आणि आज त्यांना प्रशिक्षक म्हणून गौरवण्यात येत आहे. त्यांच्या हाताखाली असंख्य खेळाडू तयार झाले, त्यामध्ये राही पाखले असेल, आदर्श भोईर, आज ह्या दोघांनाही या भोईर जिमखान्याचे खेळाडू म्हणून त्यांनी केलेली, त्यांच्या पालकांनी केलेली प्रचंड मेहनत आणि त्यामुळेच हे खरं तर यश हे त्यांना प्राप्त झालं आहे. खरं तर आमच्यासारख्या सर्व डोंबिवलीतील राहणाऱ्या प्रत्येकाला याचा सार्थ अभिमान आहे की ही सर्व मंडळी आणि ह्या सर्व खेळाडूंमुळे खरं तर डोंबिवलीचं नाव हे साता समुद्रापर्यंत नेण्यामध्ये यांचं सर्वांचं फार मोठं योगदान आहे. मी या सर्वांना त्यांच्या पुढील प्रत्येक खेळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.